इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल, तर Fortune sky city residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या. फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
कोल्हापूरची रणरागिणी श्रीमती स्वाती प्रकाश किल्लेदार यांना नवदुर्गा पुरस्कार जाहीर. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षाप्रमाणे नवरात्र उत्सव निमित्ताचे औचित्य साधून शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या आदर्श महिलांना नवदुर्गा पुरस्कार दिला जातो. कोल्हापूर शहरानजीक उपनगर असलेल्या पाचगाव येथील श्रीमती स्वाती प्रकाश किल्लेदार यांना त्यांच्या महिलाविषयी अविरतपणे कार्यरत असलेल्या कार्याबद्दल नवदुर्गा पुरस्कार जाहीर करण्यात आला. स्वाती यांचे माहेर कोल्हापूर शहरातील नावाजलेल्या शिवाजी पेठेतील. जन्म 5 जुलै 1978 साली. शिक्षण जेमतेम सातवीपर्यंतचे. लहान वयात लग्न आणि तिथून पुढे आयुष्याला एक वेगळी कलाटणी मिळाली. पती प्रकाश हे बँकेत कलेक्शन क्लस्टर हेड म्हणून कार्यरत होते. दोन मुली अपत्ये झाली. घरातील जबाबदारी सांभाळताना गेल्या 10 ते 12 वर्षापासून महिला बचत गट स्थापन करण्यास सुरुवात केली. त्यांना शासकीय कर्ज मंजूर करून महिलांसाठी आर्थिक व व्यावसायिक प्रगती व्हावी यासाठी प्रयत्न केले. ह्युमन राईटच्या माध्यमातून अत्याचार पीडित महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले. अनेक गरीब गरजू महिलांना आर्थिक सहकार्य केले. 13 एप्रिल 2023 रोजी पती प्रकाश यांच्या आकस्मिक मृत्यूनंतर कौटुंबिक जबाबदारी स्वीकारत सामाजिक क्षेत्रात काम करत आहेत. सामाजिक क्षेत्रातील कार्याची दखल घेऊन जागतिक महिला दिनानिमित्त पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या वतीने आदर्श महिला दामिनी पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. अनेक पुरस्कार मिळाले. यावेळी बोलताना श्रीमती स्वाती किल्लेदार यांनी सांगितले की आपल्याला महिलांच्या अडचणीत सहकार्य करण्याची आवड आहे. कौटुंबिक हिंसाचार, अनाथ मुलींना सर्वतोपरी मदत, महिला आश्रमात जीवनावश्यक वस्तूंचे वाटप, महाविद्यालयीन युवतींच्या छेडछाडविषयी माहिती मिळताच तात्काळ मदत करणे, अन्याय अत्याचाराविरोधात आवाज उठवणे या संदर्भात एक ओळख निर्माण झाली. याची दखल घेऊन पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशनच्या वतीने नवदुर्गा पुरस्कार जाहीर करण्यात आला. यासाठी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त केले. Police of India News मीडियाशी बोलताना श्रीमती किल्लेदार यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदे, सह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार.
नमस्कार मॅडम.
आपलं नाव?
माझं नाव श्रीमती स्वाती प्रकाश किल्लेदार. माझा जन्म प्रयाग चिखलीला झाला. माझं माहेरचं नाव स्वाती रामराव लोहार. शिवाजी पेठमध्ये हे करते. मी शिक्षण माझं शिवाजी पेठमध्ये झाले. श्री सरस्वती गर्ल हायस्कूलमध्ये मी सातवीपर्यंत शिक्षण घेतलेलं आहे. तिथून पुढं मी माझा विवाह 13 वर्षामध्ये झाला. वय माझं लहान होतं, त्यामुळे माझा संसार पण जरा कष्टामध्येच गेलेला आहे, कारण आम्हाला कुणाचा सपोर्ट नव्हता किंवा काही नव्हतं. मी आणि माझे मिस्टर. त्यावेळी मला पहिली मुलगी झाली समृद्धी प्रकाश किल्लेदार. ती लहान होती आणि तिथून पुढं मला जरा त्रास खूपच झाला लग्नाच्या वेळी. सपोर्ट नाही, काय नाही, मिस्टरांना कोणाचा सपोर्ट नाही. मग मिस्टर मला म्हणायचे मी शिक्षण करतो. माझ्या मिस्टरांनी मला रात्रीचं घरी ठेवायचं, रात्रीचं त्यांनी कॉलेज केलं, पुढचं सगळं शिक्षण घेतलं. त्यामुळे तिथून पुढं आम्हाला संसार सुखाचा छान झाला. तिथून पुढं मला असं वाटायचं की मी महिलांसाठी काय तर करावं. म्हणजे माझ्या शेजारी एक मैत्रीण, ती प्रत्येकी महिलांसाठी कार्य करायची, जायची प्रत्येकाला धाडशीला पुढं जायचं. मला पण वाटायचं की मी पण काय तर करावं, अशी माझी इच्छा खूप होती. मग तिथून पुढं माझं परत मला 2002ला माझी दुसरी मुलगी झाली. तिचं नाव सास प्रकाश किल्लेदार. तिथून मुलींचं शिक्षण वगैरे झालं. तिथून पुढं सगळा संसार गेला. परत मिस्टरांचं निधन झालं या 2023ला. तिथून मला सगळ्या जबाबदारी माझ्यावर पडल्या. म्हणजे माझ्या सासूबाई, नंदूबाई, दोन मुलींचं, मोठ्या मुलगीचं लग्न झालेलं, तिचं काय नव्हतं, लहान मुलगीचं आलं. तिथून पुढे मला सगळे म्हणजे कष्टच कष्टच, म्हणजे ते ध्येय माझं वेगळंच होतं. त्या कष्टातनं माझे सगळे सगळे दिवस गेले. तिथून पुढे मी ठरवलं हारायचं नाही, कुठं कुणापुढे झुकायचं नाही, स्वतःचं ध्येय करून स्वतःचं हे निर्माण करायचं. तिथून पुढे माझं मी स्वतःचं ध्येय निर्माण केलं. परत बचत गटाचे माध्यमातून कार्य केले, बचत गटाच्या महिलांना सहकार्य केले. बचत गटाच्या महिला पण मला सहकार्य करायला लागल्या, मॅडम तुम्ही करताय तर आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
कुठल्या सालीपासून तुम्ही सोशल वर्क करायला लागला?
मी 2023 नंतर चालू झालं. म्हणजे ही लग्नाच्या आधीपासून मला आवड होती, पण सपोर्ट कोणाचा नसल्यामुळे मग त्यात मी काय भाग घेतला नाही. पण 2023 नंतर जसे मी बचत गट करायला गेले, त्या माध्यमातून मी सगळं करायला गेले.
आज आपल्या का
मला 2014पासून सामाजिक कार्य करायची आवड निर्माण झाली. आवड निर्माण झाल्यापासून मी बचत गटापर्यंत पोहोचले. बचत गटाने जे महिलांना अडचणी आल्या ते मी त्यांना अडचणीतून बाहेर काढले. ते कार्य करत करत मला मानव अधिकारी संघटनेचे मुंबईचे मधुकर देसाई सर आले. त्यांनी माझी मुलाखत घेतली. त्यांना माझे कार्य आवडलं म्हणून त्यांनी मला मानव अधिकारी संघटनेचं महाराष्ट्राचं अध्यक्षपद दिलं. त्यातूनही पुढे मी कार्य करत गेले. अजून पण मी त्या कार्यक्रमात जाऊन सहभाग घेते, महिलांपर्यंत पोहोचवते व त्यांना त्यामध्ये कुठलं काय कार्य असेल किंवा त्यांना काय मदत असेल, त्यांना काय कुठली गोष्ट हवी असेल ते मी तिथं पण मी पोहोचवली आहे. आणि अजून पण मला कार्य करायचं आहे असं मला माझी इच्छा आहे. मी इथून पण भरभराटी घेऊन मी महिलांपर्यंत तिथंपर्यंत पोहोचणार आणि त्यांना सहकार्य करणार.
आज पोलीस
पोलीस असोसिएशन मित्रवेद फाउंडेशन यांनी मला नवदुर्गाचे पुरस्कार जाहीर केल्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
Police of India News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.